बाई, कसले उन्हात.
आणली. आणि कधीपासून आलात इकडं?
महिना झाला.
नमस्कार, फ्रूटवाला बागायतदारमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अ, करमाळा रोडला आलेलो आहोत. अ, ऊसतोडीचा सीझन चालू आहे आणि खूप दिवसांपासून इच्छा होती की ऊसतोड मजुरांचे नेमके प्रश्न काय आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत ह्या मावशी आहेत, अ, त्यांच्यासोबतच आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार मावशी, अ, तुमचं नाव सांगा.
पल्लवी भावलाल गायकवाड.
पल्लवी.
भावलाल गायकवाड.
आणि गाव कुठलं तुमचं?
खरसाने, जळगाव जिल्हा.
जळगावमध्ये. आणि किती दिवसापासून आलात तुम्ही इथं?
आम्हाला दोन महिने झाले.
दोन महिने झाले. ओके. आणि घरी किती लोक आहेत तुमच्या फॅमिली?
फॅमिली मी आहे, माझे घरचे मिस्टर आहे आणि ह्या दोन मुली आहे.
मग सगळ्यांना घेऊन आला?
हा, सगळ्यांना घेऊन आले.
मग ज्यावेळेस हा, तुम्ही ज्यावेळेस इकडे येतात त्यावेळेस शिक्षणाचा कसा प्रश्न आहे?
शाळा बंद, शाळा सर सरांना सांगून समजा कसं येतात की चार महिने मुलं येणार नाही, मी इकडे घेऊन येतो.
शिक्षक परमिशन देतात?
हा.
मग हे पण सगळे छोटे मुलं.
दरवर्षी येतात आम्ही. हा, दरवर्षी येतो.
साधारण किती वयापर्यंत कामं करतात मुलं, म्हणजे पाचवी सहावीचे?
चौथीपासून कामं करतो.
चौथीपासून सगळे कामं करतात.
हा हा.
म्हणजे चार ते सहा महिने हे लोक सगळी बाहेर राहतात. तर अं, तुमच्या इकडे समजा एखादी कंपनी वगैरे असेल, आता तुमच्याकडे कामं नाहीत म्हणून तुम्ही ऊस तोडायला इकडे येतात.
हो.
समजा एखादी हाताला काम लागलं तुमच्या तिथं कंपनी वगैरे असेल तर तुम्ही को- कुठला मार्ग निवडताल, ऊस तोडायला की कंपनीमध्ये?
आमच्या भागात जर कधी कंपनी असेल तर कंपनीमध्ये जर कधी काम आम्हाला जर कधी मिळत असेल तर मग आम्ही कंपनीमध्येच काम करणार. बाहेर गावी ऊस तोडायला कशाला येणार?
हम्म.
हम्म.
तिकडं सोय नाही म्हणून तुम्ही बाहेर पडता.
इकडं आमच्या गावाकडे सोय नाही कंपनीत जाणाऱ्या जाण्यासाठी, म्हणून आम्ही इकडे येतो.
म्हणजे तसं पाहिलं तर खूपच मोठं कष्टाचं काम आहे. स्वतःचं घर सोडायचं, चार चार महिने बाहेर राहायचं, मुलांचं चार महिने शिक्षण पूर्ण ठप्प आणि स- सगळ्याच गोष्टी अडप्ट करणं म्हणजे अवघडच आहे. आपण चार दिवस बाहेर गावाला गेलं तरी कुठं राहायचं काय हा प्रश्न असतोच. तर ह्यांना चार महिने.